कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पीएफ नोंदणी आता सोपी होणार आहे. घोडबंदर मार्गावर आता वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. तर पुण्यात स्मार्ट सार्वजनिक शौचालयं बांधण्यात येणार आहेत. इजिप्तमध्ये जगातील सर्वात मोठं संग्रहालय उघडलंय. तर इस्रोनं तर इस्रोनं Baahubali rocket G sat seven R launch केलंय. महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीत अजित पवारांची निवड झाली आहे. तर हर्षवर्धन राणेंनी चाहत्यांना नम्र विनंती केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीन नोव्हेंबर, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कर्मचारी नोंदणी योजना दोन हजार पंचवीसची. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी कर्मचारी नोंदणी योजना दोन हजार पंचवीस लॉन्च केली आहे. या योजनेचा उद्देश मालकांना त्यांच्या सर्व पात्र कर्मचाऱ्यांना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेत स्वेच्छेनं नोंदणी करण्यास प्रोत्साहित करणं असा आहे. ही योजना एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासनं लागू झाली आहे आणि या योजनेअंतर्गत जर एखाद्या नियोक्त्यानं यापूर्वी कर्मचाऱ्याच्या पगारातनं ई पी एफ योगदान कापलं नसेल तर त्यांना आता ते योगदान देण्याची आवश्यकता राहणार नाही. त्यासाठी शंभर रुपयांचा नाममात्र दंड आकारला जाईल. कामगार मंत्रालयानं सांगितलंय की या योजनेचा उद्देश देशातल्या कर्मचाऱ्यांना औपचारिक करणं आणि व्यवसाय सुलभतेला प्रोत्साहन देणं असा आहे. E P F O three point O platform लवकरच सुरू केला जाईल. त्यामुळे कामकाज जलद, अधिक पारदर्शक आणि सुलभ होणार आहे. पैसे काढण्याची प्रक्रिया आणि विश्वास योजना यासारख्या नवीन उपक्रमांमुळे नियोक्त्यांसाठी अनुपालन सोपं झालेलं आहे. आमचा भर विश्वास मजबूत करणं, व्याप्ती वाढवणं आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला प्रगतीमध्ये भागीदार बनवणं यावर आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात घोडबंदर मार्गाची. घोडबंदर मार्गावरील मुल्लाबाग बस स्टॉप ते पातलीपाडा उड्डाणपुलापर्यंतचा मार्ग मंगळवारपासून सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी अनिश्चित काळासाठी बंद करण्यात येणार आहे. परिणामी या मार्गाचा वापर करणाऱ्या वाहन चालकांसमोर मोठी समस्या उभी राहिल्यानं सेवा रस्त्यांचं काम संपेपर्यंत घोडबंदरकरांना सुद्धा वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. एम एम आर डी एकडनं या मार्गावरील सेवा रस्ता मुख्य रस्त्यात विलीन करण्याचं काम सुरू होणार आहे. त्यामुळे ठाणे ते घोडबंदर वाहिनीवर मुल्लाबाग बस स्टॉप ते पातलीपाडा उड्डाणपुलापर्यंत वाहनांना प्रवेशबंदी असणार आहे.
घोडबंदर मार्गावरली मुख्य वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी या मार्गाचं रुंदीकरण सुरू आहे. हा मार्ग चार पदरी केला जातोय. त्यासाठी मार्गाच्या दोन्ही बाजूंचे सेवा रस्ते मुख्य मार्गात विलीन केले जात आहेत. काम सुरू असताना इथली वाहतूक कोंडी नियंत्रणात राहावी यासाठी वाहतूक विभागाकडनं वेळोवेळी नियोजन केलं जात आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पुण्यातल्या स्मार्ट सार्वजनिक शौचालयांची. पुणे महानगरपालिकेनं नागरिक आणि प्रवाशांच्या सोयी सुधारण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. शहरांच्या विविध भागात अत्याधुनिक स्मार्ट सार्वजनिक शौचालयं बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे. ही स्वच्छ, सुरक्षित आणि तंत्रज्ञानानं प्रगत शौचालयं नागरिकांना चांगला स्वच्छता आणि सोयीस्कर अनुभव देईल. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पाच स्मार्ट शौचालयं पूर्ण होणार आहेत. त्यानंतर ती वापरासाठी खुली केली जातील. राज्यभरातनं मोठ्या संख्येनं नागरिक दररोज विविध कारणांसाठी शहरात येत असतात. शहरात आल्यावर या नागरिकांना बाथरूम आणि शौचालयांसाठी हॉटेल्स किंवा लॉजचा आसरा घ्यावा लागतो. नागरिकांची ही गैरसोय लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही महिन्यांपूर्वी महानगरपालिकेला शहराच्या विविध भागात आधुनिक सुविधांनी सुसज्ज शौचालयं बांधण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर नगरपालिकेनं नागपूरच्या धर्तीवर शहरात स्मार्ट सार्वजनिक शौचालयं बांधण्याचा निर्णय घेतला. ही शौचालयं बालेवाडी, शेवाळवाडी, कात्रज, वाघोली आणि स्वारगेट इथं बांधली जातील. पॉडकास्टची चौथी बातमी आहे जगातल्या सगळ्यात मोठ्या संग्रहालयाची. जगातील सर्वात मोठं संग्रहालय आता इजिप्तमध्ये उघडण्यात आलेलं आहे. चार लाख सत्तर हजार चौरस मीटरमध्ये हे पसरलेलं आहे. हे भव्य इजिप्शियन संग्रहालय गिझाच्या पिरॅमिडपासून फक्त एक मैल अंतरावर आहे. त्याच्या बांधकामासाठी एक अब्ज डॉलर्स किंवा आठ हजार तीनशे कोटी रुपये खर्च आलेला आहे. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये योजना आखण्यात आल्या होत्या, परंतु बांधकाम दोन हजार पाच मध्ये सुरू झालं. या संग्रहालयात पन्नास हजारहून अधिक पुरातन वस्तू आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात भारतीय नौदलाच्या सगळ्यात प्रगत संप्रेषण उपग्रहाची. इस्रोनं श्रीहरिकोटा इथून भारतीय नौदलाचा सर्वात प्रगत संप्रेषण उपग्रह जी सॅट सेव्हन आर प्रक्षेपित केला. हा उपग्रह नौदलाची सागरी सुरक्षा, देखरेख आणि नेटवर्क क्षमता आणखी मजबूत करणार आहे. अंदाजे चार हजार चारशे किलोग्राम वजनाचा हा भारताचा आत्तापर्यंतचा सर्वात वजनदार संप्रेषण उपग्रह आहे. हा पूर्णपणे स्वदेशी बनावटीचा उपग्रह आहे. त्याला इस्रोचं बाहुबली रॉकेट असं नाव देण्यात आलेलं आहे. हा उपग्रह भारतीय नौदलाच्या जहाज, विमान आणि पाणबुड्या आणि सागरी ऑपरेशन केंद्रांमध्ये जलद आणि सुरक्षित संवाद साधण्यास सक्षम असेल.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूया क्रीडा विश्वातनं. शेवटच्या क्षणापर्यंत रंगतदार ठरलेल्या महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एकमतानं निवड झाली आहे. ते चौथ्यांदा अध्यक्षपदी विराजमान झाले आहेत. तर मुरलीधर मोहोळ यांची वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. कार्यकारिणीतल्या इतर पदाधिकारी आणि सदस्यांची निवड झाली असून काही नावांवर चर्चा होतीये. कार्यकारिणी निवडीचे सर्व अधिकार अजित पवार यांच्याकडे सोपवण्यात आले आहेत. तर सचिव पदावर एकमत न झाल्यामुळे कार्यकारिणी जाहीर न करण्याचा निर्णय झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बिहारमध्ये असल्यामुळे त्यांच्यासमोर अंतिम कार्यकारिणीतील नावांचा फैसला केला जाणार असल्याचं समजतंय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेता हर्षवर्धन राणेची. सनम तेरी कसम मधून लोकप्रिय झालेला अभिनेता हर्षवर्धन राणे सध्या मिलाप झवेरी दिग्दर्शित एक दिवाने की दिवानियतमुळे चर्चेत आलेला आहे. त्याचवेळी सय्यारामधून अहान पांडेनं सुद्धा दमदार पदार्पण करत प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलंय. मात्र या दोन्ही कलाकारांच्या भूमिकांची तुलना समाज माध्यमांवर सुरू होताच हर्षवर्धननं स्वतः पुढे येत चाहत्यांना मनापासून एक विनंती केली आहे. एका चाहत्यानं इंस्टाग्रामवर लिहिलं होतं, एक दिवाने की दिवानियतचा हिरो सय्यारापेक्षा खूप चांगला आहे. या पोस्टवर प्रतिक्रिया देताना हर्षवर्धननं अत्यंत नम्रपणे उत्तर दिलं. त्यानं आपल्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये लिहिलंय की आता तुम्ही चित्रपट आणि भूमिका यांचीही तुलना करायला लागलात. प्रत्येक कलाकाराची प्रवासकथा वेगळी असते, कृपया तुलना करू नका. आहान खूप प्रामाणिक आणि मेहनती कलाकार आहे. मी त्याच्या कलेचा आणि अभिनय शैलीचाही चाहता आहे. त्यानं चाहत्यांना सकारात्मक राहण्याचं आणि प्रत्येक कलाकाराच्या प्रयत्नांची कदर करण्याचं आवाहन केलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.